भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन गुरुवारी सर्वत्र उत्साहात साजरा झाला. यावर्षी सुद्धा हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत अनेकांनी आपापल्या घरावर तिरंगा ध्वज फडकावला. तर Kolhapur महापालिका, जिल्हा परिषद यासह विविध शासकीय, निमशासकीय कार्यालय आणि पक्ष संघटनांच्या वतीनं ध्वजारोहण संपन्न झालं. स्वातंत्र्याचा 78वा वर्धापन दिन गुरुवारी विविध उपक्रमांनी साजरा झाला. Kolhapur महापालिकेच्या विठ्ठल रामजी शिंदे चौकात आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ध्वजाला मानवंदना दिली. तर माझी वसुंधरा या उपक्रमाअंतर्गत सामूहिक शपथ घेण्यात आली. तसंच शहीदांच्या वीर माता, वीर पिता आणि वीर पत्नी यांचा सत्कार प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते झाला. स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त साधना पाटील, मुख्य लेखापरीक्षक कलावती मिसाळ, शहर अभियंता Netradeep Sarnobat, Ramesh Maskar, NS Patil, Satish Phappe, estate officer Vilas Salokhe, अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, नगर सचिव सुनील बिद्रे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त गुरुवारी इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं राजाराम मैदानावर मुख्य ध्वजारोहणाचा सोहळा झाला. यावेळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. महाराष्ट्र सुरक्षा बलाचे सुरक्षा रक्षक यांच्यासह शहरातील विविध शाळा, महाविद्यालयातील NCC, MCCच्या विद्यार्थ्यांनी मानवंदना दिली. तसंच शहरातील स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांचा आणि माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला माजी नगराध्यक्षा मेघा चाळके, माजी नगरसेवक सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, अब्राहम आवळे, संतोष शेळके यांच्यासह अतिरिक्त आयुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त सोमनाथ आढाव आणि महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. प्रांत कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शिवाजीनगरच्या पोलीस पथकानं मानवंदना दिली. या कार्यक्रमाला अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, नायब तहसीलदार संजय काटकर, पोलीस उपअधीक्षक समीर सिंह साळवे आणि तिन्ही पोलीस ठाण्याचे निरीक्षक, वाहतूक निरीक्षक यांच्यासह महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी, माजी स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे वारस उपस्थित होते. दरम्यान जिल्हा परिषदेच्या प्रांगणात मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. तिरंगा ध्वजाला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मानवंदना दिली. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने, प्रकल्प संचालिका सुषमा देसाई, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव, मनीषा देसाई, शिल्पा पाटील यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तर भाजपच्या Kolhapur आतील जिल्हा कार्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. राष्ट्रकुल सुवर्णपदक विजेते रामचंद्र सारंग यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी खासदार dhananjay mahadik, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, सत्यजित कदम, सदानंद राजवर्धन, गायत्री राऊत, अशोक देसाई, अजित ठाणेकर, शैलेश पाटील, राजसिंह शेळके, महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, विजयसिंह खाडे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.